दर्गेपर्यंत आम्हाला एक कॅमेऱ्याची व्यवस्था पाहिजे.
यायला जायला रस्ता नाही, रिक्षा ॲम्ब्युलन्स यायला रस्ता नाही.
पानी का बहुत प्रॉब्लम था, ड्रेनेज का प्रॉब्लम था.
आता सुविधा काही नाही, ज्येष्ठ नागरिक.
गाड़ी के तोड़फोड़ भी करते.
प्रभात कमान 22, पानी का बहुत प्रॉब्लम था, ड्रेनेज का प्रॉब्लम था, तो अर्चना ताई को बोले तो वो काम करके दिया हमारे को.
दर्गेपर्यंत आम्हाला एक कॅमेऱ्याची व्यवस्था पाहिजे, का की इथं गाड्यांची सीटा फाड, हे कर ते कर, म्हणजे काही बी घाण टाक, हे ते, हे आम्हाला हे मोठी प्रॉब्लेम हे आहे की आम्हाला कॅमेऱ्याची व्यवस्था पाहिजे.
प्रॉब्लेम होते 25-30 वर्षानंतर आता चेंबरचे आणि पाण्याच्या पाईपलाईनचे प्रॉब्लेम वहिनींनी सोडवले आहेत अर्चनाताई पाटील यांनी.
थोडीशी सुधारणा पाहिजे, ॲम्ब्युलन्सची सुविधा पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजे, ड्रेनेज लाईन चांगली झाली पाहिजे, अडचण आली नाही पाहिजे. बाजारमध्ये यायला जायला रस्ता नाही, रिक्षा ॲम्ब्युलन्स यायला रस्ता नाही आहे, त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. सामान्य माणसाला त्रास नाही झाला पाहिजे कुठल्या गोष्टीचा.
गार्डन पण बांधावा आमच्यासाठी.
खूप काही कामं होते, रस्त्याचे झाले, सुलभ शौचालयाचे झाले, तर कामं सांगन तितकी कमी आहे. त्यांनी जी काही कामं केलेली आहे, जास्त करून महिलांना रोजगार दिला. दुसरी गोष्ट आरोग्यविषय असेल.
काय करावे?
आता सुविधा काही नाही, ज्येष्ठ नागरिक.
गाड़ी के तोड़फोड़ भी करते रात के टाइम, और सुरक्षा चाहिए.
जे मागच्या 5 वर्षाचे यांनी जे काम केलं आहे, खूप छान काम केलेलं आहे. रस्ता म्हणा, पाण्याची लाईट, ड्रेनेज लाईट सगळे.
जे लोक इथनं याड्या तुळजापूरला गेलते, तिथं गाडी पलटी झालती, तर आपल्या इथल्या भागातील पूर्णही नगरसेवक न जाता अर्चनाताई तुषार पाटील यांनी गेले, तिथं जाऊन त्यांचा दवाखान्याचा खर्च करून सुखरूप त्यांना इथं पुण्यामध्ये घेऊन आले.
आमच्या ड्रेनेज लाईनची कामं केली अर्चनाताईंनी, नळाचे कनेक्शन मोठे टाकून दिलेले आहेत आणि मुलांच्या शिक्षणाविषयी मदत केलेली आहे ॲडमिशनसाठी. आता कोरोनाच्या काळामध्ये रेशन वाटप केलेलं आहे.
रस्त्याचं काम चांगलं झालं आहे, ड्रेनेजचं काम चांगलं झालं आहे, आता ठीक आहे, व्यवस्थित आहे. असं सिमेंटकरण झालं आहे संपूर्ण आणि लॉंग लाईफ झालं आहे, आता व्यवस्थित झालं आहे ते. मॅडम, समस्या रस्त्याचीच होती, काही ड्रेनेजची होती, ती आता सॉल्व्ह झाली, म्हणजे पूर्ण करून घेतली ती.
बरं, आता जे उमेदवार आहेत या भागामध्ये, त्यातलं काय वाटतं, कुठला उमेदवार स्ट्रॉंग आहे?
हो. मॅडम, सध्या काम केलं तुषार पाटलांनी, त्याच्याने मला वाटतं काम छान आहे त्यांचं.